आई शब्द बोलता येईल, पण आई शब्दाचा अनुभव येण्याकरता
घुमला गजर आभाळी, ज्ञानराज माझी माऊली.
बाप शब्द लिहिता येईल, बाप शब्दाचा उच्चार करता येईल, पण बाप म्हणजे दोन पाय, दोन कान, डोकं, रंग गोळा, उंच, काळा, सावळा नव्हे. मुलाकरता जे झुरणं आहे, त्याच्या कल्याणाकरता आयुष्यभर जी तळमळ आहे ती तळमळ म्हणजे बाप. ती तळमळ निर्माण झाल्याशिवाय बाप कळणार नाही, ती तळमळ निर्माण झाल्याशिवाय आई कळणार नाही. तर 7 दिवस भगवंताचा साक्षात्कार कुठून? आणि होणं तर आवश्यक आहे, त्याच्याकरता ही भागवत कथा झाली. परीक्षिती राजा आपल्याला तर माहिती आहे सर्वांना, जग जाहीर आहे बरं का. नको ती चूक घडली आयुष्यात, शाप मिळाला, पण आशीर्वाद एक मिळाला की भगवत कथा ऐकण्याची आणि मोठं भाग्य निर्माण झालं आणि 7 दिवसात परमगती प्राप्त होण्याचं भाग्य निर्माण झालं. म्हणून भागवत कथा ऐकल्यानंतर त्वरित मुक्ती प्राप्त होते असा भाग आहे, पण ती तशा पद्धतीने ऐकली तर. हो, आज जिकडे तिकडे भागवत कथा चालू आहेत, अतिशय सुंदर गोष्ट आहे. हजारो माणसं कथेला असतात. पूर्वी हिंदीमधून चालत होत्या, आता मराठीतून सुद्धा चालतात. मला कोणीतरी सांगितलं वृंदावनामध्ये घराघरामध्ये भागवत कथाकार आहेत, घराघरामध्ये भागवत कथाकार आहेत. अशी परिस्थिती आहे वृंदावनामध्ये, आनंदाची गोष्ट आहे. पण शेवटी एक प्रश्न शिल्लक राहतो की एवढं ऐकलं पण वृत्तीत पालट का नाही? एक सांगू का वर्म, राजा परीक्षितीला मरणाची जाणीव झाली होती आणि मरणाची जाणीव झाल्यानंतर उत्कटता तितके वाढली होती की आता 7 दिवसात माझं मरण आहे, जे काही माझं घडायचं असेल ते आज 7 दिवसातच घडलं पाहिजे. तुम्हाला 100 वर्ष जगण्याची खात्री आहे, त्यामुळे या वर्षी बाबा महाराज 1 महिना ऐकला काय आणि पुढच्या वर्षी ऐकलं काय, ऐकू पटेल ते घेऊ, नाही तर इथेच झटकून जाऊ. माझं बोलणं कळलं का? हां, राजा परीक्षितीचा उद्धार झाला त्याचं कारण असं आहे की त्याच्या पुढे मरण दिसत होतं आणि 7 दिवस कथा ऐकल्यानंतर त्याला ही जाणीव झाली, मरण माझे मरुणी गेले मजला केले अमर. हे जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, मरण माझे मरुणी गेले मजला केले अमर. त्याला भीती राहिली नाही मरणाची. मरणा हातोनी सुटली काया विचार या निश्चय. बरं का, मरण कशाला आहे? देहाला मरण आहे, ते तर प्रत्येक क्षणाला आहे.
प्रत्येक क्षणाला जन्म आहे, प्रत्येक क्षणाला मृत्यू आहे. जन्मलेल्या दिवसापासूनचे आणि आत्तापर्यंतचे गाल आत गेलेले फोटो काढून बघा. त्यावेळेलाही दात तोंडात नव्हते तेव्हा कसं गोंडच दिसत होतं, आता तोंडात दात नसताना कसं बोळकं दिसतं, नाही का? हो, लहान मुलं असतं त्याच्या तोंडात दात नसतात, पण ते काय गोड दिसतो बरं का. मग असे पुढचे दोन दात येतात ते सुद्धा गोड दिसतात. आणि तुमचे सगळे पुढून जेव्हा दोन उरतात ना, त्या बोलताना असं समोर येतं मग पुढे. <laughs> किती अवघड आहे नाही का गणित जीवनाचं. हा? लहानपणापासून फोटो काढून बघा, म्हणजे तुमच्यातले किती मेलेत ते कळतील. पाळण्यातला गेला, बारशाचा गेला, तारुण्यातला गेला, लग्नातला गेला, बाप गेला, आजोबा गेला, सगळा गेला. एक काळ असा येतो. म्हणून जन्म मृत्यू अपरिहार नाही का? तुम्ही अर्थ काय काढता की मी अमक्या वर्षी ते गेले? अहो नाही हो, प्रत्येक क्षण एक सांगू का, येता संपलेला आहे, जाताना काहीतरी नवीन होऊन झालं. नवीन विचार घेतले म्हणजे नवीनच झाला ना. नवीन प्रतिती आली म्हणजे नवीनच घेतलं ना. म्हणजे तुमच्या डोक्यात आलं, त्यात काही ॲडिशन झालं, काही प्लस झालं, काही मायनस झालं. शरीर 2 तासांनी पुढे सरकलं, कितीतरी पालट झाला. म्हणून राजा परीक्षितीला जेव्हा मृत्यूची काळजी पडली, 7 दिवसात, किती दिवसात? 7 दिवसात त्याचा उद्धार झाला. आणि म्हणून ही भागवत कथा मोठी अलौकिक आहे. आणि त्याच्यामध्ये जो दशमस्कंद आहे त्याचं निरूपण आपलं 3 चातुर्मास झाले चालू आहे. अख्खी भागवत कथा नाही, फक्त दशमस्कंद. कारण का? दशमस्कंद हे भगवंताचं हृदय मानलं जातं. आणि आता जी रास पंचाध्याय आपण सांगतोय ती रास पंचाध्याय म्हणजे भगवंताचे पंचप्राण. काय सांगितलं मी? रास पंचाध्यायी भगवंताचे पंचप्राण आहेत. दशमस्कंद हे हृदय आहे आणि पंचाध्यायी जी आता चालू आहे, 5 अध्याय हे मेन आहेत रास क्रीडेचे. हे बघा, रास क्रीडेमध्ये जीव प्रतिती बरोबर परमात्मा रमला नाही का? नवरा असणं निराळं आणि नवरा बायको रमणं निराळं. बोलणं समजतंय का? संसारिक आहात ना, काय सोडून दिलेलं नाही ना कोणी?
माझं बोलणं काय कळलं का? नवरा बायको असणं निराळ आणि रमणं, तसं देव आणि जीव असणं निराळं आणि देव जीवाशी रमणं निराळं. हे पक्क पहिल्यांदा समजून घ्या. पती पत्नी असतात म्हणजे रमतातच दोघं एकामध्ये असं नव्हे. ते म्हणाल अहो रमत नाही कसे, दोन मुलं झाली. अरे ते शारीरिक भोग आहे, संपलं. बलात्कार केला तरी मुलगी गरोदर राहते. काय तुम्ही सांगता शारीरिक सुख न प्रेम न? हा, माणसं म्हणतात मुलं म्हणजे प्रेमाचं प्रतीक. ठीक आहे, असेल त्याला असेल. आणि पुढे सांगतो तसंच असावं, भोगाचं प्रतीक नसावं, वासनेचं प्रतीक नसावं. असं म्हणण्याचं कारण नाही आहे की मुलं म्हणजे प्रेमाचं प्रतीक आहे, आणि नाहीही म्हणण्याचं कारण नाही. दोन्ही बाजूने सांगितलं. काय तुम्हाला वाटत असेल दोन मुलं झाली म्हणजे प्रेम आहे, समजू नका. कितीतरी आपण पेपरमध्ये वाचतो, तिच्यावर बलात्कार घडला आणि ती मुलगी गरोदर राहिली. अनिच्छेने घडलं, बळजुबरी घडली, तरीही गर्भधारणा घडली. याचा अर्थ ती एक शारीरिक प्रक्रिया. कशा करता सांगतोय मी? हा, मग आता इथे मिलन आहे का? मिलन आहे का? बर, मिलन घडलं नाही का? घडल्याशिवाय उदरामध्ये गर्भ राहिला का? मिलन घडल्याशिवाय उदरामध्ये गर्भ राहिला नाही, पण मिलन घडलं नाही कारण त्या कृतीचं दुःख आहे, त्या कृतीची व्यथा आहे, त्या कृतीचा आनंद नाही. तेव्हा लक्षात घ्या, जवळ असणं निराळं आणि एकमेकात रमणं निराळं. तसं परमात्मा जीवाजवळ आहे, पण रमणं कुठं आहे? मी जेव्हा सांगतो नेहमी तुम्हाला की परमात्म्याच्या दिल्याला तोंडाने माणूस सांगतो देव नाही, हे काय रमणं आहे काय? याला कुठे रमणं म्हणतात का? पती पत्नी आहे, दोघं चांगलं आहे, ठीक आहे, बरं का, साड्या घेतल्यात, अमकं घेतल्यात.